नमस्कार, माझं नाव अमित संजय सावंत, राहणार शिरगाव, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. हा मागे बघताय तो माझा छत्तीस म्हशींचा मुक्त गोठा आहे. या मुक्त गोठ्याचं नियोजन आम्ही सकाळी साडेतीन वाजल्यापासून करतो. साडेतीन वाजल्यापासून पहिलं क- कुट्टी टाकायची ढोरांना, त्याच्यानंतर त्याच्यावरती पशुखाद्य आपलं कोहिनूरचं डायमंड गोकुळचं जातं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात फर्टिमिन प्लस आपण ॲड करतो आहे. त्याच्यानंतर आपण म्हशी मुक्त गोट्यातून सोडून आतमध्ये मिल्किंग पार्लर आपलं छोटंसं आहे, मिल्किंग पार्लरमध्ये घेऊन त्यांचं दूध वगैरे काढून कुट्टी खाल्ल्यानंतर त्यांना आपण बाहेर सोडतो आहे. धुणं वगैरे सगळं आतच होतं आहे म्हशींचं. त्याच्यानंतर आपण सहा साडेसहाच्या दरम्यान त्यांना बाहेर सोडतो आहे. तीन ते साडेसहा असा त्यांचा टाईम आहे म्हशींचा खाण्याचा आणि दूध काढण्याचा. त्याच्यानंतर आपण वैरणीचं नियोजन करतो आहे. वैरणीमध्ये आपल्याकडे हत्ती हत्ती घास, मका, मुरघास आणि वाळका कडबा मक्याचा या अशा चार गोष्टी मिक्स करून आपण जनावरांना वैरण देतो आहे. मेन म्हणजे आपण मुरघासावर जास्त भर दिलेला आहे. मुरघास आपल्याकडे आता सध्या तीस टन तीस टन बनवून आपल्याकडे तयार आहे. अजून आपलं नियोजन पन्नास टनापर्यंत बनवायचं आहे. म्हशींना आपण सुक्या चाऱ्यामध्ये सध्या आपण मक्याचा कडबा देत आहे आणि त्याच्यानंतर मक्याचा कडबा संपुष्टात आल्यानंतर आपण शाळूची कुट्टी पण त्या जनावरांना खाऊ घालत आहे. हा आपल्या मक्याचा मुरघास आम्ही घरच्या घरी बनवलेला आहे. याच्यामध्ये गोकुळचं जे सायलेजचं पा पावडर येते ते आपण यामध्ये वापरलेले आहे. आणि हे आपण दिवसाकाठी म्हशींना आपण प्रत्येक म्हशीला हे पाच पाच किलो वैरणीतून मिक्स करून सकाळी पाच किलो आणि संध्याकाळी पाच किलो देत आहे. आणि दुधानुसार आपण गोकुळचा आता नवीन प्रोडक्ट निघालेला आहे कोहिनूर डायमंड म्हणून, ते आपण आता दुधानुसार आपण तीनशे ग्राम प्रति लिटर दूध याप्रमाणे आपण वापरत आहे. वासरू संगोपन योजना जी गोकुळची चालते त्याचा पण आपण लाभ घेतलेला आहे. आपण सगळ्या जनावरं आपल्या ज्या रेडक्या आणि कालवड आहेत त्यांना आपण एअर टॅगिंग करून गोकुळकडून जे आता हे त्यांचं संगोपन चालू आहे आणि आपण त्यांना गोकुळचं खाद्य वापरत आहे. आपण दरवर्षी गोकुळला छत्तीस हजार लिटर दूध पुरवठा करत आहे. त्याच्यातून आपल्याला महिन्याकाठी दीड लाखाचं उत दीड लाखाचं उत्पन्न होत आहे. दर महिन्याला आपल्याला पंच्याहत्तर हजार हा निव्वळ नफा या दुग्ध व्यवसायातून राहतो आहे. त्याच्यामध्ये आपण गोकुळच्या अनेक सुविधांचा लाभ घेतलेला आहे. त्याच्यापैकी आपण मुक्त गोट्यासाठी अनुदान ते आपण घेतलेलं आहे. आपण जो वर्षभर गोकुळला दूध पुरवठा करतो आहे त्याचा आपल्याला फरक बिल भरघोस म्हणजे असं दीड ते दोन लाख रुपये आपल्याला फरक बिल मिळालेलं आहे मागच्या वर्षी. आता गेली मी अडीच वर्ष हा दुग्ध व्यवसाय करत आहे. पहिले आपल्याकडे गाई होत्या, त्या गाई काढून आपण म्हशींकडे वळालेलो आहे. म्हशीच्या दुधाला दर गोकुळ चांगल्या प्रकारे देत आहे आणि म्हैस व्यवसाय हा जिगरीने आणि जिद्दीने केला तर तो आपल्याला परवडण्यासारखा आहे. गोकुळ जे आपल्याला सुविधा देतं आहे किंवा सबसिडी देतं आहे त्या त्या योजनेचा लाभ घेऊन आपण या व्यवसायात सक्सेसफुल होऊ शकतो. धन्यवाद.
अशाच माहितीसाठी Gokul Milk Official या आपल्या गोकुळ संघाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. म्हणजेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.